KARMDAND मराठी वृत्त, लढा सत्याचा. चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.
रस्ता सुरक्षा अभियानांतर्गत मुरूम पोलीस प्रशासनाच्या वतीने जनजागृती रॅली. मुरूम, तारीख 15. रस्त्यावरील वाढत असलेल्या अपघाताचे प्रमाण लक्षात घेता मुरूम पोलीस प्रशासनाच्या वतीने धाराशिव जिल्हा पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी यांच्या सूचनेनुसार व मुरूम पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक MG Shendge, Pawan Ingale यांच्या मार्गदर्शनाखाली दिनांक 15 वार शुक्रवार रोजी रस्ता सुरक्षा अभियान अंतर्गत मुरूम पोलीस व प्रतिभा निकेतन माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयाच्या विद्यार्थी समवेत शहरातील महात्मा बसवेश्वर चौक ते छत्रपती शिवाजी महाराज चौक, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकापर्यंत जनजागृती रॅली काढण्यात आली होती. या रॅली दरम्यान विद्यार्थ्यांनी फलक दर्शवित वाहन चालकांनी हेल्मेटचा वापर करावा, दारू पिऊन वाहन चालवू नये, विना परवाना वाहने चालवणे गुन्हा आहे, चारचाकी चालवत असताना सीट बेल्टचा वापर करावा, वाहन चालवताना मोबाईलचा वापर करू नये असे संदेश दिला. छत्रपती शिवाजी महाराज चौकात नियमाचे पालन न करता वाहन चालवणाऱ्या वाहन चालकांना मुरूम पोलीस प्रशासन व विद्यार्थ्यांच्या हस्ते गुलाब पुष्प देऊन स्वागत करण्यात आला व नियमाचे पालन करण्याचे आवाहन यावेळी करण्यात आला. यावेळी मुरूम पोलीस स्टेशन पोलीस कर्मचारी, शिक्षक, विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. रस्त्यावरील वाढत असलेल्या अपघाताचे प्रमाण लक्षात घेता नागरिकांमध्ये जनजागृती व्हावे यासाठी रस्ता सुरक्षा अभियान अंतर्गत रॅलीचे आयोजन करण्यात आले असल्याचे मत यावेळी सहाय्यक पोलीस निरीक्षक शेंडगे यांनी मांडले.
नमस्कार, KARMDAND मराठी वृत्त स्पॉट बातमीमध्ये मी संपादक रामलिंग पुराणे आपलं स्वागत करत आहे. आता आपण आहोत मुरूम शहरातील पोलीस स्टेशन येथे. आज मुरूम शहरातील पोलीस प्रशासनाच्या वतीने रस्ता सुरक्षा अभियानांतर्गत जनजागृती रॅली काढण्यात आली आणि त्या रॅलीमध्ये प्रतिभा निकेतन विद्यालय व उच्च माध्यमिक विद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवला होता. आणि या रॅलीमध्ये लोकांना जनजागृतीपर म्हणजे हेल्मेटचा वापर करा, विनापरवाना वाहन चालवू नका, चारचाकी वाहनामध्ये सीट बेल्टचा वापर करा असे विविध संदेश देत मुरूम पोलीस प्रशासनाच्या वतीने रॅली काढण्यात आलेली होती. त्या रॅली संदर्भात आपल्यासोबत आहेत मुरूम पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक MG Shendge साहेब. यांच्याशी आपण आता चर्चा करूया. साहेब, नेमकं काय उद्देश होतं की या रॅली संदर्भात आपलं?
सध्या वाढते अपघात आणि लोकांमध्ये वाहतुकीच्या नियमाबाबत असलेली अनास्था या अनुषंगानं माननीय पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी सर यांच्या मार्गदर्शनाखाली मुरूम पोलीस स्टेशनच्या वतीनं आज सकाळी 10 वाजता बसव चौक ते शिवाजी महाराज चौक दरम्यान एक प्रतिभा निकेतन माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयाच्या विद्यार्थ्यांसमवेत एक वाहतुकीच्या नियमा अनुषंगाने एक जनजागृतीपर रॅली आयोजित केली होती. या रॅलीमध्ये आम्ही रॅलीचा उद्देश हा होता की लोकांमध्ये वाहतुकीच्या नियमाबाबत जनजागृती व्हावी, लोकांना वाहतुकीचे नियम माहिती व्हावेत, वाहन चालवताना वाहन परवाना असणं आवश्यक आहे, दुचाकी चालवताना हेल्मेट परिधान करणं आवश्यक आहे, तसेच चार चाकी चालवताना सीट बेल्ट लावणं आवश्यक आहे. तसेच वाहतुकीचे जे वेगवेगळे नियम आहेत ज्यायोगे अपघात टाळता येतील या अनुषंगाने आजची रॅली काढण्यात आली होती. यामध्ये नागरिकांनीही उत्स्फूर्त सहभाग नोंदवला.
संदेश काय?
वाहनधारकांना याद्वारे आम्ही एक संदेश देऊ इच्छितो की वाहतुकीचे जे नियम आहेत ते सर्वांनी पाळावेत, हेल्मेट घालावं, सीट बेल्ट लावावा, लायसन्स असावं वाहनाचं, आपलं वाहन चालवण्याचा परवाना असावा, वाहनाचं इन्शुरन्स क्लिअर असावं. या सर्व बाबी वाहन चालकांनी अगदी तंतोतंत पाळल्या तर अपघाताचं प्रमाण कमी होईल, हा एकमेव उद्देश आहे याच्यातून आणि याद्वारे आमचं वाहन चालकांना हेच आवाहन आहे.
आताच मुरूम पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक MG Shendge साहेब यांच्याशी बातचीत केलेली आहे. सध्या अपघाताचे प्रमाण वाढलेले आहेत आणि या अपघाताचे प्रमाण आपण आपल्या परीने कशाप्रमाणे आपल्याला काळजी घेता येईल याबाबत जनजागृती व्हावी यासाठी मुरूम पोलीस स्टेशनच्या वतीने आज रोजी रस्ता सुरक्षा अभियानांतर्गत जनजागृती रॅली काढण्यात आलेली होती आणि या रॅली दरम्यान विना परवाना व त्याचबरोबर विना हेल्मेट व चारचाकी वाहनामध्ये सीट बेल्ट न घातलेल्या वाहन चालकांना मुरूम पोलीस प्रशासनाच्या वतीने व विद्यार्थ्यांच्या वतीने फूल देऊन त्यांचा स्वागत करण्यात आला व त्यांना जनजागृती करून विना परवाना रस्त्यावरती फिरू नका किंवा विना हेल्मेट फिरू नका व चारचाकी चालवत असताना सीट बेल्टचा वापर करा असे संदेश मुरूम पोलीस स्टेशनच्या वतीने देण्यात आला आहे व मुरूम पोलीस स्टेशनच्या वतीने जनजागृतीपर हे रॅलीचे आयोजन करण्यात आलेले आहे अशी माहिती मुरूम पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक MG Shendge साहेब यांनी दिलेली आहे. KARMDAND मराठी वृत्त channel like, share, subscribe, comment करायला विसरू नका. धन्यवाद.
KARMDAND मराठी वृत्त, लढा सत्याचा. चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.